दी रिपब्लिकन पक्ष आठवले गटाचे पुणे शहर उपाध्यक्षपदी राम शांतमल सोनकांबळे यांची नुकतीच निवड झाल्याने अक्कलकोट तालुका रिपाईच्या वतीने फेटा बांधून शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन जिल्हा उपाध्यक्ष सैदप्पा झळकी यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. राम सोनकांबळे हे उद्योगपती कालकथित शांतमल सोनकांबळे यांचे चिरंजीव असून ते मूळचे अक्कलकोट तालुक्यातील चिंचोळीचे सुपुत्र असून पुण्यात युवा उद्योजक म्हणून प्रसिद्ध आहेत. काल ते एका खाजगी कार्यक्रमासाठी चिंचोळी या गावी आले असता त्यांच्या फार्म हाऊस येथे अक्कलकोट रिपाईतर्फे त्यांचा गौरव करण्यात आला. याप्रसंगी सरपंच कल्याणी सोनकांबळे, सोलापूर जिल्हा उपाध्यक्ष सैदप्पा झळकी, युवक आघाडी जिल्हा सरचिटणीस विजयकुमार पोतेनवरू, तालुका सरचिटणीस राजू भगळे, दुधनी शहर अध्यक्ष गोरखनाथ दोडमनी, भोसगेचे शाखाध्यक्ष मलकण्णा सोनकांबळे, आंदेवाडीचे सरपंच रमेश दोडमनी, पत्रकार निंगप्पा निंबाळ, प्रदीप सुळे, दीपक सोनकांबळे, देवेंद्र नागरी यांच्यासह इतर अनेक जण उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.